गुड मॉर्निंग मित्रांनो. सो आपला आजचा दिवस झाला आहे मस्तपैकी स्टार्ट. तर आज आपल्याला आपण आता जातोय जिमला. सो आता आपण निघू आणि रात्रभरपासून लाईट बी नाही आहे. सो आता आपण निघू, जिमला जाऊ आणि आज बघू आज काय वर्कआउट होत करायचा काही नाही. जरा भेटूया जरा वेळानं. हा मयूर भाऊ खच्चीकरण पोरांचा.
ओके मित्रांनो, आपण जरा आलेलो आहे बाहेर आणि आज दिवसभर काही नाही, आज दिवसभर नुसता रेस्ट होता, कारण की आज बॉडीची पुरी आंबवून गेली होती, म्हणून आज मस्तपैकी रेस्ट केलेला आहे. तर आलो आहे आपण इकडं जरा बाहेर. इथं आता जरा चिकन बिकन बनवायला दिलेलं आहे. थोडंसं कसं प्रोटीन इंटेक पुरा व्हायला पाहिजे ना बॉडीमध्ये, म्हणून आलो आहे. आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आपले जे युवा उद्योजक मयूरभाऊ सोनवणे फावडे बिवडे घेऊन आलेले आहेत आज डायरेक्ट फॉर्म फॉर्ममध्ये. आज कोणाला तरी टाकतील ते या देखो फावडे बिवडे. तर आपण आता जरा सुक्का वगैरे आला का मग बघू, काय काही विषय नाही. आणि काही असेल तर मी तुम्हाला दाखवतो अजून काय काय आहे काय काय नाही. आणि संध्याकाळी बघू, जरा जायचं आहे, जर जाता आलं बाहेर तर जाऊ, नाहीतर देखते है बाद में आज क्या होते क्या नाही. आणि श्रीकृष्ण जन्म अष्टमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बस thank you. बोलू जरा वेळामध्ये, भेटूया.
त्या प्रकारे आपलं जे लथपथ आहे ते खूप टायमानंतर आलेले आहे आणि आता हे शपालायचे आहे. वाटी, कांदा, विषय खोल. इष्टाट मयूर भाऊ चिकन खायला ये म्हणला माय. ओके मित्रांनो, सो मी आलेलो आहे घरी <clears throat> आणि झाला आपलं ते मस्त टिक्का बिक्का खाल्ला होता. आणि विषय काय झाला, मध्येच पाऊस जोरात आला, पाऊस जोरात आला, मजबूत ओला बिला झालेलो आहे विषय. आलो घरी, चेंज बिंज केला आता मस्त कपडे बिपडे आणि आलो आहे. आता बघू पुढे काय होतं आज, काय काय नाही समजे, कारण की पाऊस जोरात पडतोय ना, आपल्याला जायचं होतं बाहेर. सो आपण आता बघू काय होतं काही नाही. आणि यो यो इधर पाऊस दबा के पाऊस आ रहा है एकदम रुप्पा रुप्पा गुडगुप्पा. वॅव वॅव, जोरात पाऊस आहे आणि म्हणजे वातावरण वगैरे एकदम भारी झालेलं आहे. पण विषय काय आहे, आता बघू आपण जरा वेळामध्ये काय काही विषय नाही. आणि देखते आहे फिर बाद में कुठं जाणं होतं का नाही होतं ते समजेल. तर भेटू आपण जरा वेळामध्ये. तर मित्रांनो, आपला जो आजचा व्लॉग आहे तो छोटू व्लॉग आहे, कारण की मी आज जास्त, कारण की पाऊस खूप जोरात होता, त्याच्यामुळे कुठं जायला जमलं बी नाही. सो मी छोटूसा व्लॉग बनवला आहे, तो छोटूसा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कारण की मोठे व्लॉग तुम्ही लवकर पाहत नाही, म्हणून छोटू व्लॉग बघा. आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्की करा. आपण भेटूया उद्या. उद्या रविवार, म्हणजे उद्या म्हणजे आज आज ब्लॉग येणार आहे. सो आज रविवार, <clears throat> तर आपण बघू आज काय होतं काही नाही, हे तुम्हाला समजेलच. सो त तोपर्यंत स्टे ट्यून, thank you आणि सबस्क्राईब करा. Good night.